श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण खूप महत्त्वाची व्हिडिओ पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. सकाळी उशिरा झोपेतून उठल्यामुळे होतात हे तीन मोठे नुकसान, जाणून घ्या प्रेमानंदजी महाराज काय स काय म्हणतात. प्रेमानंदजी महाराज हे आपल्या प्रवचनासाठी प्रसिद्ध आहेत. ते आपल्या भक्तांना सरळ, सोप्या आणि साध्या भाषेत प्रवचनाच्या माध्यमातून उपदेश करत असतात. त्यांचं प्रवचन ऐकण्यासाठी देशभरातून भक्त गर्दी करतात. दरम्यान एका प्रवचनामध्ये आपल्या भक्तांशी संवाद साधताना प्रेमानंदजी महाराजांनी सकाळी झोपेतून उशिरा उठण्याचे काही तोटे सांगितले आहेत. सकाळची वेळ ही खूप पवित्र आणि सकारात्मक ऊर्जेनं भरलेली असते. हिंदू धर्मातील अनेक शास्त्रामध्ये, पुराणामध्ये म्हटलं आहे, तसेच साधू संतांनी देखील सांगितलं आहे की व्यक्तीने नेहमी सूर्योदयापूर्वीच झोपेतून उठलं पाहिजे. जो व्यक्ती सूर्योदयापूर्वी झोपेतून उठतो किंवा सूर्योदयाच्या वेळी झोपेतून उठतो आणि सूर्यदेवाला नमस्कार करतो, त्या व्यक्तीच्या आयुष्यात कधीच कोणत्या गोष्टीची कमी राहत नाही. असा व्यक्ती नेहमी आरोग्यदायी राहतो, त्याला कुठलाही आजार होत नाही. तसेच त्याच्या घरात कधीही धनाची कमतरता जाणवत नाही. दररोज सकाळी लवकर झोपेतून उठण्याचे फायदे सांगताना प्रेमानंदजी महाराज म्हणतात की दररोज सकाळी झोपेतून लवकर उठून सूर्यदेवाची पूजा केल्यानं व्यक्तीला केवळ आध्यात्मिक फायदाच मिळत नाही, तर ते त्याच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी देखील फायद्याचं ठरतं. कारण जो माणूस सकाळी लवकर उठतो तो व्यक्ती शारीरिक आणि मानसिक मानसिकदृष्ट्या आयुष्यभर फिट राहतो. तसेच प्रेमानंदजी महाराज म्हणतात की ज्या लोकांना झोपेतून उशिरा उठण्याची सवय आहे त्या लोकांच्या चेहऱ्यावरील नैसर्गिक तेज हळूहळू कमी होण्यास सुरुवात होते. कारण तुम्ही तुम्ही जेव्हा सकाळी झोपेतून लवकर उठता तेव्हा संपूर्ण वातावरण हे सकारात्मक ऊर्जेनं भरलेलं असतं. सूर्याची कोवळी किरणं, थंडी हवा आणि आध्यात्मिक वातावरण याचा तुमच्या शरीरावर परिणाम होतो. परिणामी जे लोक दररोज सकाळी लवकर उठतात त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक असते. दुसरा तोटा सांगताना प्रेमानंदजी महाराज म्हणतात की जे लोक झोपेतून सकाळी उशिरा उठतात त्यांच्या चेहऱ्यावरील ताजेपणा हळूहळू कमी होतो. असे लोक आळशी होतात, मग त्यांना कोणतेही काम करण्याची इच्छा होत नाही. त्यामुळे माणसानं नेहमी सकाळी लवकर झोपेतून उठलं पाहिजे.
तसेच आळस. प्रेमानंदजी महाराज म्हणतात, जे सकाळी उशिरा उठतात त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठा तोटा म्हणजे असे लोक आळशी असतात. उशिरा उठल्यामुळे त्यांच्या त्यांच्या अंगात आळस कायम कायम राहतो. अशा लोकांना कोणतंही काम लवकर करण्याची इच्छा होत नाही. अशा प्रकारे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलंच की सकाळी उशिरा झोपेतून उठल्यामुळे होतात हे तीन मोठे नुकसान. प्रेमानंदजी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आपले कोणते नुकसान होते हे आपण पाहिले. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.